विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SM academy या लोकप्रिय युट्यूब चॅनलवरती. एकंदरीत तलाठी भरती 2025 आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षण पात्रता असतो, जिल्ह्यानुसार जागा सुद्धा जाणून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे जिल्ह्यानुसार जागा आणि आपल्या सराव करण्यासाठी आपण जे प्रश्नपत्रिका आहेत, मागील प्रश्नपत्रिका ज्या आहेत वर्षाच्या, त्या तयार केलेल्या आहेत आणि त्यासोबतच वनरक्षकच्या ज्या काही जेवढ्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्या सुद्धा आपण त्यासोबत फ्री देण्यात आलेल्या आहेत. आपण त्याची लिंक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा कमेंट बॉक्समध्ये मी पिन केलेली आहे, आपण तिथे जाऊन घेऊ शकता, जेणेकरून आपल्याला सराव करण्यासाठी आणि अभ्यासक्रम तुमच्या लक्षात येईल. त्यामुळं तलाठी भरतीच्या तुम्हाला जे प्रश्नपत्रिका आहे ते पाहिजे असतील तर आणि त्यासोबतच फ्रीमध्ये वनरक्षकच्या डाउनलोड सुद्धा होतात. तर एकंदरीत तलाठी प्रश्नपत्रिका मागील वर्षीच्या तुम्ही घेऊ शकता. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा कमेंटमध्ये सुद्धा लिंक आहे. तलाठी भरती 2025 साठी शैक्षणिक पात्रता सांगून देतो मित्रांनो. एकंदरीत आपण जर पाहिलं तर उमेदवारांनी मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेची पदवी असणं गरजेचं आहे. आपल्याला मराठी, हिंदी, इंग्रजी, मराठीचं आपण लोकल भाषा मराठी वापरतो, त्यामुळं मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. MSCIT प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आवश्यक भरतीनंतर आपण 2 वर्षात सादर करू शकता. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे आणि वयोमर्यादा 18 ते 38 वर्ष असणं फार महत्त्वाचं आहे. दुसरा एकदा पुन्हा एकदा विनंती करतो मित्रांनो, आपल्यासाठी आपण तलाठी भरतीच्या प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत. आपल्याला पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे, ती कमेंट आपण पाहू शकता, लिंक देण्यात आलेली आहे. तर एकंदरीत आवश्यक कागदपत्रे आहेत पदवी प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. लक्षात घ्या मित्रांनो, आवश्यक कागदपत्रे पदवी प्रमाणपत्र असणं फार महत्त्वाचं आहे. शाळा सोडल्याचा दाखला, जन्म प्रमाणपत्र, MSCIT प्रमाणपत्र, संगणक कोर्स प्रमाणपत्र, जातीचा दाखला आरक्षित प्रवर्गासाठी लागेल, डोमिसाईल प्रमाणपत्र, ओळखपत्र झेरॉक्स जसे की आधार कार्ड असेल किंवा पॅन कार्ड असेल, पासपोर्ट साईज फोटो आपल्याला लागते. आपण दुसरं म्हणजे पाहिलं तर जिल्ह्यानुसार जागा सुद्धा आपल्याकडे आहेत. आपण पाहू शकता 2023च्या नाहीत, तलाठी भरती 2025 मध्ये महाराष्ट्रात जवळजवळ सर्व जिल्ह्यासाठी पदे उपलब्ध आहेत. काही जिल्ह्याची पदसंख्या जास्त असून काही ठिकाणी तुलनेने कमी पदे आहेत. खालील तक्त्यामध्ये त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. पुणे या जिल्ह्यामध्ये 120, नागपूरमध्ये 150 जागा, औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 95, नाशिकमध्ये 110, ठाणेमध्ये 90, अमरावती 100 आणि लातूरमध्ये 85 जागा देण्यात आल्या आहेत. धन्यवाद.